sakali या गावाच्या फाट्यापासून ते गावापर्यंतचा रस्ता आणि गटारी तयार केल्या जाव्यात या मागणीचे निवेदन सार्वजनिक बांधकाम उपविभाग yawal यांच्याकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात आले आहे. गुरुवार दिनांक एकोणीस september रोजी दुपारी दोन वाजता पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निवेदन दिले व रस्त्याचे काम तातडीने केले जावे आणि रस्त्याच्या बाजूला गटार तातडीने बांधली जावी अशी त्यांची मागणी आहे. sakali या गावाच्या फाट्यापासून ते गावापर्यंत एक किलोमीटरचा रस्ता आहे. या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्याचे काम मंजूर असून या कामासाठी दोन कोटी सोळा लक्ष रुपये मंजूर करण्यात आले आहे. या पैशातून sakali फाटा ते गावापर्यंतचा रस्ता ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण आणि रस्त्याच्या दोन्ही कडेला गटारी होणार आहे. या कामांचे भूमिपूजन फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये चोपडा आमदार लताताई सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले होते. मात्र अद्याप पावेतो या रस्त्याचे काम प्रत्यक्षात सुरू झाले नाहीये. तेव्हा सदर रस्त्याचे काम तातडीने केले जावे या मागणीकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जनहित विभागाचे राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर, किशोर नन्नवरे, हर्षल बाविस्कर, गौरव कोळी, श्याम पवार, मुकेश बोरसे सह आदींच्या वतीने सार्वजनिक बांधकाम उपविभाग yawal यांच्याकडे निवेदन देण्यात आले. तातडीने रस्त्याचे काम सुरू नाही केले तर मनसे स्टाईलने जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी निवेदनातून दिला आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे, पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे Jimrah tour and travels Goa. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल Jimrah tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
आणि साहेब मला वाटतं उद्याच्या दिवशी येतील. तर उद्याच्या दिवशी जर आले, आज ते डिझेल आहे, त्यांना मिटिंगला जायची आहे, तर ते उद्या दिवशी येणार आहे. तर उद्याच्या दिवशी आले की तुम्ही ते आले की तुम्हाला अडचण येत आहे, तुम्हाला फोन करतो साहेब, तुम्हाला फोन करतो साहेब.
तारीख दिलेली आहे, तीन तारखेला की
तारीख तुमचा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे तीन उन्हाळ्याचे महिने गेले, तिथपर्यंत काम होऊन जातं ते.
ते आता काही अडचण नाही ना. आता पावसाळाही कमी झाला, आता ते काम लावू शकता तुम्ही.
आता पाऊस आता तुम्ही एक काम करा, साहेबांशी चर्चा करून घ्या, त्यांना मला कॉल हा दाखवतो.
नाही, तुम्ही आता इंजिनियर इंजिनियर साहेबांना दाखवा.
वर्षाचं आहे, आपल्याला त्यांचे निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावर तात्काळ काम करा, नाही तर मग आठ दहा दिवसात सगळे ग्रामस्थ आम्ही तिथं उपोषणाला बसू, आंदोलन करू.
आमच्या चालेल, तसं मी साहेबांना सांगतो,
हा, म्हणजे आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नका, असं आमचं प्रांजळ मत आहे तुमच्याकडे.
तुमचं तुमचं बी नाव सांगतो मी आणि सांगतो.
हा, ते स्वतः काम तिथलेच हे आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे.
चालेल.
आज तिथे समस्या मांडतात, आज ते तालुका अध्यक्ष आहे आमचे.
संपूर्ण पंचक्रोशीला वापर त्यावेळेस.
हा, आणि विद्यार्थी असतात, काही महिला असतात, काही तिथले आपल्या शेतातल्या शेतकरी वर्ग जातो.
नाही नाही, ते काय
आज किती त्रास होतो त्या रस्त्याने. तुम्ही आता आता जाऊन बघा, तुम्ही बघा, अक्षरशः अशी व अवस्था झाली की पायी सुद्धा चालता येणार नाही माणसाला. गाड्यांचा तर विषय दूरच आहे. आणि रोजचं वापरणाऱ्याला तर हे होतं ना हो, रोजचा माणूस किती हे करणार आहे, सहन करणार आहे.
ठीक आहे, मी सरांना आता
तेच साहेब.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.